नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. 12 तास उल्हास नदीच्या पाण्यात पाणी विना नितीन निकम यांच्या आंदोलनाला महेश गायकवाड यांचा पाठिंबा. वाढदिवस नाही, शुभेच्छा नकोत, जनसामान्यांच्या आरोग्याचे हित असे हवे ध्येय ठेवून कल्याण डोंबिवलीतील महापालिकेचे माजी नगरसेवक नितीन निकम त्यांच्या वाढदिवसानिमित्त 12 तास शुद्ध पाण्यासाठी पाण्यात बिना पाणी पिता आंदोलन करत आहेत. त्यांची यादवनगर मोहने नाला मोहने गाव येथे शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी नदीपात्रात जाऊन भेट घेऊन त्यांना आपण या आंदोलनात तुमच्या सोबत असल्याचे सांगितले. पाण्याला जात, धर्म, प्रांत, पक्ष नसतो. उल्हास नदीतील केमिकलयुक्त दूषित पाण्यामुळे आपले आई वडील, भाऊ बहीण, मुलेबाळे सर्व अनेक कावीळ सारख्या आजाराने, व्याधीने त्रस्त झाले आहेत. आपल्यासाठी व आपल्या पुढील पिढीसाठी उल्हास नदी प्रदूषण मुक्त व्हावी म्हणून माजी नगरसेविका नितीन निकम, माजी नगरसेविका कैलास शिंदे बोरकर हे नदीपात्रात उभे राहून 12 तास आंदोलन करत आहेत. त्यांच्या बोटीने उल्हास नदीमध्ये जाऊन शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी भेट घेतली आणि आंदोलनाला पाठिंबा दिला.
आज आमचा मित्र नितीन निकम याचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त कल्याण डोंबिवलीचे 10 लाख नागरिक जे घाणेरडं पाणी पितात आणि ही उल्हास नदी स्वच्छ व्हावी याकरिता यांनी आज एक आगळं वेगळं आंदोलन इथे केलेलं आहे. आज त्याच्या वाढदिवसानिमित्त आज ते संपूर्ण दिवस पाण्यात नदीच्या उभे राहून पाणी न पिता ते उभे राहणार आहेत आणि ते आंदोलन करणार आहेत. आणि आज आमच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आमचे मित्र शहर प्रमुख माननीय महेश गायकवाड साहेब आलेले आहेत. त्यांनी आम्हाला सपोर्ट दिलेला आहे. मागे पण ते इथे आम्ही जेव्हा आंदोलन केलं होतं तेव्हाही ते जातीने हजर होते आणि त्यांनी नितीनला शुभेच्छा द्याव्या असं मी त्यांना विनंती करतो. बोर्ड.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.